तर मित्रांनो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आताच बैलाला टाप बांधीत घेतले, तर पवाल न्यायचं आहे. तर विजय शेठ पण बघू शकता तुम्ही, बैलाला टाप घालतात, पण त्याला टाप टाकायची पद्धत दुसरी आहे. खालून पण टाकायला लागते. जसं आपण बेल्ट मारतो ना घोड्याला खालून, तशी त्याला खालून मारायला लागतो बेल्ट. तसं त्याला खालच्या दोरी टाकायला लागते ती. बघा फक्त ती कशी टाकतात बघा आता. त्याच्या मागं पण कारण आहे तशी टाकण्याची, कारण की तो तशी ठेवली का तो ठेवीत नाही इसवंडाला, तो काढून टाकतो. तर अशी टाकायला लागते बघा त्याला. तर घेतले आता त्याला सोरीत. बघली ना तुम्ही टाप कशी बांधली, त्याच्या मागे पण मोठा रिझन आहे. आणि बैलाची क्वालिटी बात आली त्या बैलाने. धामणगाव फाटी त्यांनी म्हणजे धामणगाव नाही, पूर्ण फाट्या जेवढ्या आहेत ना तेवढ्या गाजून ठेवल्यात सरपंच नावाने. बाकी दरार आहे त्या बैलाचा. आणि हो लालू, हा बाहेरचा बैल आहे, आपल्या इकडचा नाही. याचा स्पीड बघाल ना तर तुम्ही हैराण व्हाल काही याचा स्पीड काय आहे. याची पण व्हिडिओ तुम्हाला देईन, बघा तुम्ही. मित्रांनो, सर्वांची मेहनत असते, एकट्याने काय होऊ शकत नाही. मेहनतीत आली काहीच नाही मेहनत केल्याशिवाय. यो येरावला आता लगेच, मग याला पण लगेच सोडवला, याला पण लगेच काढतील आता. आणि या बैलाचं नाव आहे लाडूपांडा, आहे भांड्यासारखा तो पण. तर बघू शकता त्याला काढले आता, किती ॲग्रेसिव्ह आहे तो. तर घेतलं आहे आता, चालवलं आहे तल्यावर त्यांच्या पवायला. आणि त्याच्या मागं बांडा पण आहे बघा त्यांचा, तो बांडा पण तुम्हाला दिसेल. बांड्याची बात अलग आहे. जर त्यांना त्याची जर तुम्हाला व्हिडिओ दाखवली पळण्याची तर तुम्ही बोलाल का हां बाकी काहीतरी आहे बैल. बघू शकता बांडा पण, थोडी तब्येत कमी झाली आहे त्याची, बाकी क्वालिटी आहे त्या बैलाची पण. चालवलं आहे आता. विजय शेठ बघू शकता तुम्ही पुढे चाललेत आणि त्याचे सहकारी पण आहेत.
विचारतात कुठे चालवले, गावातली पण चालवले पवाला आता. तर बघू शकता तुम्ही बाई, याचा त्रास नाही, एकटा घेऊन चालले बघ, काय टेन्शन नाही त्या बैलाचा. फक्त नाटक करेल तो सरपंच करेल, दुसरा कोण नाही करत. चालले एकदम सावकाश, त्याच्या मागे यो जातो. तर विजय शेठ, तू काय सांगशील पोरांच्याबद्दल सांग आणि इथल्या तुमच्या गावाबद्दल काहीतरी दोन शब्द सांग.
हॅलो गाईज, आम्ही चाललोय पोहायला. सरपंच आणि लाडूपांडा, मिस्टर ओम पाटील तीन एक्केवाला, सोबत आयान आणि मेन माणूस पुढं चालतो शुभम. ओम ओम मागं बघ, मागं बघ ओम, कडक कडक ओम पाटील. मथुर फॅन आहे, कडक मथुर फॅन. सोन्या 50-50 सगळ्यांच्या शर्ती बघायला जातो. अतिशय चांगल्या पद्धतीची कसरत. लखमापूर गावचा साती आसराचा डोंगर तुम्हाला पाहायला भेटेल. हा बघा, हा आमचा साती आसराचा डोंगर. अतिशय चांगली हिरवळ. आमचं क्रिकेटचं ग्राउंड बघा, हे आमचं क्रिकेटचं ग्राउंड आहे. यावर्षी दरवर्षी आम्ही तशी पावसाळी मॅच भरवतो, यावर्षी काय भरवल्या नाही, बैला होती म्हणून बंद करून टाकला तो धंदा. आता एकच नाद, फक्त बैलगाडा शर्यत. याच वर्षी आमचा ह्यो रस्ता झाला आहे म्हणून आम्हाला बरा आहे, नाही तर आम्हाला चिखल तुरवी जावं लागायचा जामघरला. प्रसिद्ध गाडा मालक सुनील मोकाशी यांचा वीटभट्टीचा धंदा. गावठी बैलाचे मालक सीताराम बाबा बैलाचे मालक, सीताराम बैलाचे मालक यांचा हा वीटभट्टीचा धंदा. अतिशय मोठे वीट उत्पादक. त्यांच्याकडे पण आता एक दोन बैल आहेत, मस्त भारी भारी आणून ठेवल्यात. मेहनत चालू आहे त्यांची पण. येणाऱ्या अड्ड्यात आपल्याला पाहायला मिळेल सुंदर जोडी. यावर्षी घरचा साज जास्त चालण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहेत. सरपंच आणि लाडूपांडा. तर चला बघूया पुढे. बैलाला आपण पोहणी देण्यासाठी पुढे तळ्यावर चाललोय.
तर मित्रांनो, आताच पोचलेत. तर बांधे एक पाक त्याच्यात बघा, तुम्ही बघू शकता किती रगीदार बैल आहे, ॲग्रेसिव्ह एकदम. तर आताच पोचलोय, आता देतोय पवनी. तर बघा कशी पागाला पाग बांधून ठेवले. फक्त पाग इसनीला पूर्ण बांधून ठेवली का ती पायामध्ये नाही जावं त्यामुळं. तर बघा पुढं कसं काय दाखवतो तुम्हाला.
चल सरपंच, चल. चल सरपंच. चल सरपंच. काही सरळ घेऊन चल.
तुफान.
तुफान खलबली मजा रे यार. जाऊ दे आतमध्ये, चल. सोडू नको, इथे येऊ नको.
त्याच्या त्या बैलाची पवण्याची इच्छा पण बघा, स्वतः उतरतो तो, स्वतः जातो डायरेक्ट
चल. 3 लाखाचा बैल आहे तो.
पक्का ते बाजूला जाणार ये परत.
सरळ
एकटाच तो अशी भयान आहे.
डायरेक्ट.
हा बघा कसा पळतो.
तो बघ कसा.
हे घे, फिरव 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 फिरव. चल सरपंच, कमॉन सरपंच, लखमापूर एक्सप्रेस. ये ताण तुझ्या अंगावर, यांच्या अंगावर आला पाहिजे नाही, हात पडतील. कसा पोहतो बघा, ठोकर. चल, कसा पोहतो बघा ना.
उम्या लवड्या पल.
अहो नाही मावशी काय करत ते. अहो त्याचा डोका बांधलाय ना, त्या बघा ना, वशी त्याला बांधून टाकलाय ना.
नशीब त्या बैलाची टाप बांधले.
अरे त्या पायात.
सोडू नको, उलटा सोडू नको.
जर टाप नाही बांधली ना तर याला तिथे दोन वखत उचलून आपटेल हे पोऱ्याला.
चल चल बांध्या. तो महाभयंकर बैल आहे.
त्यामुळं त्याचे पाक बांधले, तो कधी पण मागं फिरून मार करेल.
किती किती जोरात पोहतो बघा ना तो.
त्यासाठी त्याला टाप बांधून, टाप एकदम ढिल्ली ठेवली तरी पण पवतीवली का त्याच्या मानाला काही त्रास नको.
फिरव फिरव, सुटल हातातून बस. फिरव फिरव, ताण ताण ताण.
2-3 वेळा.
हे घे इकडे, घे इकडे घे. हे ताण. अच्छा, आहे ना, हे जाम आले. हो, लय ना तुमच्या अंगावर. तुम्ही नका टेन्शन घेऊ.
सावकाश घे, सावकाश घे, सावकाश घे.
अहो लय टेन्शन नाही. लय काय होत. तू पाण्यात काय मारणार आहे? चल हे ताण तू, हे ताण, सोडू नको.
सोडू नको इथं.
चल
हा फक्त ती रशी धरून ठेव.
हे ताण. हे बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ बाहेर. हो धरू का तुम्ही?
होती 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 रशी धरून ठेव.
थांबायचं. थांब, काढलीस का नाही व्हिडिओ? उडी आली.
तर मित्रांनो, सरपंचाची झाली आता पवनी देऊन, आता त्याला घ्यायचं आहे, तर त्याला पण लगेच घेतो आम्ही आता. तर बघा पुढे.
जराशी पोहणी झाली आमच्या बैलांच्या, आता घराच्या दिशेला चाललोय आम्ही. चल चल सरपंच,
ओम पाटील, हा आमचा अयान.
चल घे, चल
चला जाऊ दे, चल
इकडून घे ना, इकडून कुठून इकडून घे ना आता.
जाऊ दे सरळ.
नाही नाही, इथले इथेच बस ना त्याच्या अंगावर शिरला का मारत घे. खेचू नको ना बक्का.
नाकाला दुखते रे त्याच्या, व्यवस्थित घे ना.
फिरव फिरव, तिकडे गुतल. फिरव फिरव, येऊ दे, ताण ताण, येऊ दे बाहेर.
मित्रांनो, बघू शकता गोलू बिलू आता कसा पोहतो एकदम लालू. तर तो जरा पागे जास्त खेचतो म्हणून तो मान खाली टाकत होता, पण नाही येतो बरोबर. साल्याचा पल आहे ना, एक नंबर क्वालिटी आहे. तुम्हाला दाखवेन व्हिडिओ.
मग आता कसा गेला? हो, पाय लागतात. तो चालतो तो काही पण. आता ताण शुभम, घे, फिरव फिरव, इकडून असं येऊ दे, फिरव, येऊ दे, ताण. घे, दमला बैल, घे बाहेर.
आणि तो बैल आहे एसनीला पक्का आलो, त्यामुळे एसन खेचली गेला की तो मान खाली टाकतो, त्यामुळे तो असं बुडार काय करतो, पण चांगलं आहे क्वालिटी.
शुभम, बैल दमला, बाहेर घे. बुडा लागला बघ बैल बाहेर.
तर नक्कीच जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी जर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ऑलच्यावर क्लिक करा.
आता मस्त त्याला पवनी पडली हो का.
जशी व्हिडिओ मी अपलोड करणार तशी आधी तुम्हाला येणार. तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून सबस्क्राईब करा.